आणि तीस खाली आहे. चाळीस वाले तयार आहेत का? फक्त पाच मिनिटाचा उद्या आपल्याला आहे. चाळीसचे बैलगाडी मालक तयार राहा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकोणतीस पळतोय आणि एकोणतीस मध्ये सुंदर गाड्या पळतात. एक गाडी बाद झाली, दोन गाड्या बाद झाल्या, तिसरी गाडी बाद झाली आणि एकटाच पळतोय रुस्तम-ए-हिंद केसरीचा मानकरी महिब्या. मागाशी गाडी क्रमांक एकोणतीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सदाशिव कदम मास्तर रेठरे, बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र गाडी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला माजी जिल्हा परिषद सदस्य फिरोजभाई असे पोप्पाबाई लेंगरेकर आणि बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांचा या ठिकाणी.